रामकृष्ण हरी. तर सूर्यदेवांचं आगमन झालेलं आहे वरती. मी रात्री पिपार्दी या गावात थांबलो होतो आणि रात्री विश्राम घेतला आणि आता पुढे मार्गस्थ झालेलो आहे. नर्मदे हर. बघूया आज मग कुठपर्यंत नेते ते. आजचा दिवस चांगला उघडलेला आहे. आज आहे 2 जानेवारी 2026 आणि मी आता पुढे मार्गस्थ झालेलो आहे. बघूया आजचा दिवस कसा जातो कसा नाही, कारण खूप थंडी आहे. थंडीत चालायला हे होतं, तोंडातून अक्षरशः वाफा निघतायत. आणि काल जबलपूर सिटी पास करता करता मला वाजले होते 3:30 ते 4 आणि जबलपूर सिटी पास करून येऊन पुढं पिपार्दी या गावामध्ये म्हणजेच 15 किलोमीटर अंतरावरती मी रात्री विश्रामसाठी थांबलो होतो. आणि आज बघूया आता मैया कुठपर्यंत चालवते कुठपर्यंत नाही ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर आता आपल्याला लागलेलं आहे असं जंगल आणि पुढे चाललेले बाबाजी. तर इथे माकडे खूप आहेत. आपल्याला आता हे डोंगर चढून वरती जायचं आहे आणि बघा तिथनं जायचं आहे. हा घाट चढून वरती गेल्यानंतर पुढे परत जंगल लागणार आहे थोड्या वेळ. आणि जंगलातला प्रवास आहे. बघा माकडं कशी पळतायत वरती. नर्मदे हर, नर्मदे हर. आमच्या दंडकाला भिवून आणि आमच्या कपड्याला भिवून माकडे पळतायत. आणि आमचे एक बाबाजी, MPतले बाबाजी मिळालेले आहेत आपल्याला, तर त्यांच्यासोबत आपण इकडनं आलेलो आहोत. हे बघा माकडे कसे बसलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरी. तर मी सध्या आहे पडारी या गावातून थोडं पुढं निघालेलो आहे. तर माझ्या मागं बघू शकता सगळं विरळ वातावरण आहे, इतकं पण नाही आहे. इकडनं जंगल आहे बघा आणि इकडनं पूर्ण मोकळं आहे. हे आता थोडा जंगल एरिया लागला आहे, एक साईड जंगल आहे, एक साईड मोकळा एरिया लागलेला आहे मला. आणि अजून थंडीच आहे आणि आभाळ आलेलं वरती. बहुतेक आज पाऊस गाठवतो का काय असं वाटायला लागलंय. नर्मदे हर, नर्मदे हर. 2 दिवस मोबाईल खराब झाल्यामुळे पुन्हा एकदा मग आपला व्हिडिओ येऊ शकला नाही. आणि काल जबलपूरमध्ये आल्यानंतर मी मोबाईलचा कॅमेरा जुगाड करून कॅमेरा टाकून घेतला आहे आणि तो आता बघूया कसा चालतोय ते, क्लॅरिटी कशी दाखवतोय कसा नाही. आणि मोबाईलचा मदरबोर्ड पण नवीन टाकलेला आहे तिथं काल, त्यामुळे आता काय अडचण येणार नाही असं वाटतंय. पण बॅटरी प्रॉब्लेम आहे तो देतोय. बॅटरी मिळाली नाही काल तिथे. बॅटरी मिळाली असती तर अजून चांगलं झालं असतं. 5000 mAhची, त्याला 3000 mAhचीच बॅटरी असल्यामुळे तो दिवसभर चालतो आणि नंतर स्विच ऑफ होतो. एक दोन व्हिडिओ काढले की स्विच ऑफ होऊन जातो. नर्मदे हर, नर्मदे हर, कृष्ण हरी, नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर असे डोंगर रांगा आणि ओसाड रान आणि असं थोडं थोडं जंगल बघायला मिळालं. आता मी चाललेलो आहे हायवेनी. आता चांगला रस्ता लागलेला आहे, तर रस्त्याने पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर. आणि एकटाच आहे ते MPL बाबा मागं चलतेच माझ्या, मी पुढे चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर बघा आता सर्व आंब्याचे, निलगिरीचे त्याचे झाडं लागलेले आहेत आणि सर्व डोंगर एरिया आहे. डोंगर एरियातून डांबऱ्यासारखेने चाललेलं आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. इतकं गाव नाही आहे, तर गावं कमी आहे त्या रोडला. बघूया आज कुठपर्यंत जाणं होतं ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा मला अशी नैसर्गिक झाडे लागलेली आहेत आणि दृश्य एकदम मस्त आहे. नंतर सांगेल हा कुठला रोड आहे तो उद्याच्या भागामध्ये. आणि आजचा ब्लॉग मी लवकरच एंड करण्याच्या मार्गावर आहे. आणि आजचा भाग इथेच मी एंड करतो ब्लॉग. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.